KrishnaSneh kitchen मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज बनवूया साखर न वापरता लिंबू सरबत, म्हणजेच sugar free limbu sharbat. त्यासाठी एक लिंबू घ्यायचा आहे, लिंबाला कट करून घ्यायचा आहे, 2 ग्लास घ्यायचे आहे. एका ग्लासामध्ये अर्ध्या लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे, दुसऱ्या ग्लासामध्ये देखील अर्ध्या लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे 1 चमचा मध. एका ग्लासासाठी मी 1 चमचाभर मध वापरलेली आहे. दुसऱ्या ग्लासामध्ये देखील मी 1 चमचा मध घातलेली आहे. सब्जाचे दाणे मी अर्धा तास भिजवून ठेवले होते. आता एका ग्लासासाठी 1 चमचा भिजवलेला सब्जा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत बर्फाचे तुकडे. चांगली चव येण्यासाठी यामध्ये आपण चिमूटभर काळं मीठ घालूया, अगदी खूप घालायचं नाही. त्यानंतर थंड पाणी घालायचं आहे. आता मध व्यवस्थित विरघळेपर्यंत चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आता यावर आपण लिंबाचे कात्रण लावून घेऊया. पिण्यासाठी तयार आहे शुगर फ्री लिंबाचं सरबत. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.